rajthackeray सर्वात मोठ्या पराभवाचे धनी ठरतील, देवेंद्र फडणवीसांची भविष्यवाणी, म्हणाले उद्धव ठाकरेंना फायदा. राज ठाकरे हे फक्त पराभूत होणार नाही तर इतिहासात सर्वात मोठ्या पराभवाचे धनी म्हणून ओळखले जातील. मी आज भविष्यवाणी करतो, निकाल आल्यानंतर तुम्ही पहा, असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलंय. एका हिंदी वृत्तवाहिनीला दिलेल्या मुलाखतीमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्याबाबत भविष्यवाणी केली. तसेच जन्मामुळे मालमत्ता मिळू शकते पण विचारांचा वारसा मिळत नाही, यांना विचारांचा वारसा मिळालेला नाही, अशी टीका देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केली आहे. मी याआधीही स्पष्ट केलेलं आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येत आहेत, त्याला काहीही अर्थ उरलेला नाही. जर 2009मध्ये शिवसेना आणि मनसे एकत्र आले असते तर आजची राजकीय परिस्थिती वेगळी पाहायला मिळाली असती. त्या काळातच त्यांना मतं मिळाली असती, आता त्यांच्याकडे मतच राहिलेली नाहीत. जिथपर्यंत राज ठाकरेंचा प्रश्न आहे, मी अत्यंत स्पष्ट शब्दात सांगतो, या निवडणुकीनंतर राज ठाकरेंचा सगळ्यात मोठा पराभव होणार आहे. या युतीत राज ठाकरेंना काही फायदा होणार नाही. राज ठाकरेंचा उद्धव ठाकरेंना फायदा होईल, मात्र उद्धव ठाकरेंचा राज ठाकरेंना फायदा होणार नाही. राज ठाकरे हे फक्त पराभूत होणार नाहीत तर इतिहासात सर्वात मोठ्या पराभवाचे धनी म्हणून ओळखले जातील, ही मी भविष्यवाणी करतो. तुम्ही निकालानंतर पहा, असं देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, SBN Marathi.